युनिव्हर्सल फ्रेंड सर्कल गडहिंग्लज, 29 वर्षांची सामाजिक आणि सांस्कृतिक सेवा. 1995 साली स्थापन झालेलं युनिव्हर्सल फ्रेंड सर्कल गडहिंग्लजमधील एक आदर्श सामाजिक आणि सांस्कृतिक मंडळ आहे. 29 वर्षांच्या प्रवासात या मंडळानं समाजसेवा आणि सांस्कृतिक उपक्रमातून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. प्रशांत हिरेमठ यांच्या अध्यक्षतेखाली युनिव्हर्सल फ्रेंड सर्कलचं सध्या नेतृत्व केलं जातं. संस्थापक सदस्यांमध्ये श्रीनिवास वेर्णेकर, सुनील गुरव, शिवानंद दड्डी, अमित इंगळे, सुनील कराळे, सुनील हंजी, विरूपाक्ष पाटणे, सुनील हत्तरकी, गजानन मडलगी आणि अनिल कोले यांचा समावेश आहे. या शिलेदारांच्या प्रयत्नांमुळे मंडळ आपल्या उद्दिष्टांपर्यंत यशस्वीपणे पोहोचलंय.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत युनिव्हर्सल फ्रेंड सर्कल इथे. तर अधिक माहिती जाणून घेऊया अध्यक्षांकडून.
नमस्कार, मी युनिव्हर्सल फ्रेंड सर्कल अध्यक्ष प्रशांत हिरेमठ. आमच्या मंडळाची स्थापना 1995 साली झालेली आहे. आम्ही फक्त गणपती बसवलो आणि सण उत्सव साजरा झाला असं नाही, तर वर्षभरामध्ये आम्ही सामाजिक कार्य करत असतो. सामाजिक कार्यामध्ये भरपूर कामं केलेली आहेत. त्याच्यासाठी आपल्याला सामाजिक कामामध्ये आम्हाला महाराष्ट्राने घेतलेल्या स्पर्धेमध्ये त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपला दुसरा क्रमांक बसलेला आहे तालुक्याच्या ठिकाणी म्हणून. आणि मागील वर्षी 2023ला नगरपालिकेने ज्या स्पर्धा घेतल्या त्या स्पर्धेमध्ये आपला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आपल्याला मिळालेलं आहे.
युनिव्हर्सल फ्रेंड सर्कलनं विविध सामाजिक उपक्रम राबवलेत. वृक्षारोपण, महिलांसाठी आरोग्य शिबिर, गरीब विद्यार्थ्यांना शालेय मदत आणि HIV बाधित व्यक्तींना शिलाई मशीन वाटप हे त्यांच्या समाजसेवेतील महत्त्वाचे उपक्रम आहेत. गडहिंग्लज महोत्सव आणि मिस गडहिंग्लज यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे मंडळानं शहरातील तरुणाईला प्रेरणा दिली आहे. याचबरोबर मुली आणि महिलांसाठी लाठीकाठी प्रशिक्षणाचं आयोजन करून त्यांनी आत्मरक्षणाचं महत्त्व पटवलंय.
नमस्कार, सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. युनिव्हर्सल फ्रेंड सर्कल 1995मध्ये या मंडळाची स्थापना झाली. या मंडळामध्ये बाजारपेठेमधील हा गणपती म्हणून आधीपासून प्रसिद्ध आहे. या गणपतीचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही आमची पर्यावरणपूर्वक मूर्ती असून ही मूर्ती आम्ही कधीही नदीमध्ये किंवा इतर ठिकाणी विसर्जन नाही करत. एकच मूर्ती सातत्याने पर्यावरणासाठी म्हणून आम्ही ही मूर्ती कायम पूजत आलेलो आहोत. या मंडळामार्फत फक्त गणेशोत्सव साजरा करणे हा उद्देश कधीच नव्हता. या मंडळामार्फत विविध सामाजिक उपक्रम आजपर्यंत जवळजवळ 30 वर्ष या गडहिंग्लजमध्ये जेवढं सामाजिक उपक्रम असेल तेवढे घेतलं. पहिल्यांदा सगळ्यात सुरुवातीला म्हणजे वृक्षारोपण हे आम्ही स्थापन केलेलं पहिलं आमचं एक उपक्रम होता आणि त्यानंतर आजपर्यंत विविध उपक्रम या ठिकाणी आम्ही साजरे केलेले आहेत. यामध्ये एड्सग्रस्त वैशाली शिंदे म्हणून एक महिला होती, आता या ठिकाणी मी त्यांचं जाहीर नाव घेतो, कारण ती महिला सगळीकडे प्रबोधन करत असते, म्हणून मी या ठिकाणी तिचं जाहीर नाव घेतो. या अशा महिलेसाठी आम्ही भाऊबीज म्हणून तिला शिलाई मशीन आणि पिकोफॉल मशीन या मशीन आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर विविध शाळेमधल्या, ज्या शाळेमध्ये गरीब आणि गरजू विद्यार्थी शिक्षण घेतात, अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही त्यांना चप्पल, त्यांचे शालेय साहित्य वाटप, त्याचबरोबर त्या मुलांना स्वेटर आणि त्या मुलांच्या काय ज्या गरजा असतील त्या गरजा आम्ही पूर्ण करायचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी आम्ही ब्रेस्ट कॅन्सर आणि इतर कॅन्सरच्या माध्यमातून त्यांच्या समस्या आम्ही जाणून घेऊन गडहिंग्लजमधल्या डॉक्टर्स आणि बाहेरच्या डॉक्टरांची शिबिरं या ठिकाणी आम्ही आयोजित करतो. त्याचबरोबर मुलांच्यामध्ये आपल्या खेळांच्या, पारंपरिक खेळांच्या मध्ये त्या मुलांच्या मध्ये उत्साह वाढावा आणि पारंपरिक खेळ टिकावे यासाठी आपण लाठीकाठी, त्याचबरोबर इतर सर्व खेळ जे आहेत, जे पारंपरिक खेळ आहेत, यांच्याही जे काही आम्ही नियोजन करतो आणि या मुलांना प्रशिक्षण देखील दिलेलं असतो. आजपर्यंत आपण बघितलं की महिलांच्या वरती होणारे अत्याचार आणि अन्याय यासाठी महिला सक्षम व्हाव्यात म्हणून महिला सक्षमीकरणासाठी महिलांसाठी लाठीकाठी हाही उपक्रम आपण यावर्षी या ठिकाणी घेतलेला आहे. तसेच या आपल्या गणेशोत्सवामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही कुठूनही देणगी गोळा न करता आम्ही आमच्या सगळ्या मंडळाच्या आमच्या सभासद आहेत, त्या सभासदांच्याकडूनची वर्गणी गोळा होते. या वर्गणीतून आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतो. आणि हा साजरा करत असताना आता या मंडळाचे अध्यक्ष म्हणून प्रशांत हिरेमठ आहेत, पण प्रशांत हिरेमठ असो किंवा बाकीचे असो, यांच्याबरोबर नवीन पिढी या मंडळामध्ये यावी आणि नवीन पिढीला देखील हा उत्सव साजरा करता यावा आणि त्याचबरोबर सामाजिक कार्य करता यावं म्हणून नवीन आणि जुनी अशी दोन्ही मुलं, वयोगटातील मुलं आम्ही ही कार्यकारिणीमध्ये असतात. आता ज्येष्ठ म्हणून आता यावेळी प्रशांत आहेत, त्याच्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून प्रतीक पोद्दार आहेत, जो यंग आहे, अशी नवीन पिढी देखील आम्ही यामध्ये सामावून घेतलेली आहे. याचबरोबर आपल्याकडे महिला मंडळ देखील या आमच्या मंडळामध्ये आहे. जवळजवळ नाही म्हणलं तरी 30-35 महिला या कुटुंब या ठिकाणी आपल्या मंडळाशी जोडले गेलेले आहेत आणि हे मंडळ या महिलांना घेऊन आपण हे या ठिकाणी काम करतो. यामध्ये युनिव्हर्सल महिला ग्रुप म्हणून असं काही नाही आहे, युनिव्हर्सल फ्रेंड्स सर्कलच्या नावाखालीच ही संस्था कार्यरत आहे.
यावर्षी युनिव्हर्सल फ्रेंड सर्कलनं गडहिंग्लजच्या स्वच्छता दूतांचा सत्कार सोहळा आयोजित केला. तसंच पर्यावरण रक्षणाच्या संदेशासाठी सायकल रॅलीचं आयोजन केलं. या उपक्रमांनी लोकांमध्ये पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व निर्माण केलंय. डोळ्यांच्या तपासणीचं शिबिर, सामूहिक वॉकथॉन आणि वृक्षदान झाडे लावा झाडे जगवा मोहिमेद्वारे मंडळानं समाजाला एकत्र आणलंय. या उपक्रमांनी लोकांमध्ये आरोग्य आणि पर्यावरणाच्या जाणीवा वाढवल्यात. मंडळानं दरवर्षी सामूहिक अथर्वशीर्ष पठण, हळदी कुंकू समारंभ, श्री गणेश याग आणि सत्यनारायण पूजा यासारखे धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेत. यावर्षी श्रीमंत दगडूशेठ गणरायांच्या दिमाखदार विसर्जन सोहळ्याच्या आयोजनानं उत्सवाची शोभा वाढवली आहे.
नमस्कार, मी संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास विरणेकर.
युनिव्हर्सल फ्रेंड सर्कलची स्थापनाच ही पर्यावरणमुक्त म्हणजे जागृती करण्यासाठी स्थापन झाली होती आणि त्याची ओळख आज सुद्धा आहे. आज सुद्धा आपण मिरवणुकीमध्ये आजपर्यंत कधी डॉल्बी नाही वाजवलेली, फटाके नाही वाजवलेले, गुलाल नाही वाजवलेले, हे आमचं वैशिष्ट्य आहे. आणि ह्याच वैशिष्ट्याच्या आधारावर हा गणपती आपला मोठा होत गेला आणि नंतर दगडूशेठची स्थापना झाली पुण्याच्या आपण ट्रस्ट बरोबर संलग्नित राहून आणि ह्या केलेल्या कार्याबद्दलच आम्हाला श्री दत्त मंदिर देण्यात आलं की जिथं आपला पुढच्या वर्षी बाप्पा बसणार आहे. या गणपती दगडूशेठ गणपतीचे मंदिर आपण स्थापन करतोय, हे आजपर्यंत आमचं सगळ्यात मोठं हे होतं. त्याचबरोबर आजपर्यंत कोणालाही न जमलेलं गडहिंग्लज महोत्सव आम्ही साजरा करू शकलो. याच पद्धतीनं भविष्यात संपूर्ण ह्याच्यामध्ये ह्या मंदिराच्या ह्याच्यातूनच सामाजिक कार्य करण्याचा आमचा मानस आहे. आता ह्याच वर्षी जर आपण कार्य लक्षात घेतलं तर पहिल्यांदा गणपती स्थापन झाल्यानंतर महानगरपालिकेचे आपल्या गडहिंग्लज नगरपालिकेचे स्वच्छता दूत आहेत त्यांच्या हस्ते पहिला मान आरतीचा त्यांना दिला होता. त्यानंतर सायकल रॅली काढून आपण प्रबोधन केलं आहे. त्यानंतर अस्मिता पाटणे यांच्याकडून डोळे तपासणी मार्गदर्शन शिबिर ठेवलेलं होतं. सामूहिक वॉकेथॉन हृदयविकार जागृतता यासाठी आपण चालण्याचं महत्त्व जाणण्यासाठी हा उपक्रम घेतला होता. कालच वृक्षदान सोहळा स्थापन केला. जवळजवळ फळांची 101 झाडं आपण लोकांना वाटप केले त्यांनी ते लावून जगवण्यासाठी. त्याचबरोबर धार्मिक कार्यामध्ये सामूहिक अथर्वशीर्ष पठण, हळदी कुंकू समारंभ, महिलांसाठी पाककला स्पर्धा आहेत, त्यामध्ये मोदक बनवण्याच्या स्पर्धा आहेत. त्यानंतर गणेश याग आणि 21 किलो लाडूचा नैवेद्य बाप्पांसाठी आपण हे करणार आहोत. त्यासाठी मुली व महिलांसाठी लाटीकाठी प्रात्यक्षिक हे शनिवार दिनांक 14 रोजी ठेवण्यात आलेलं आहे. असा भरगच्च सामाजिक कार्यक्रम या गणेशोत्सव काळामध्ये आपण ठेवत असतो दरवर्षी आणि हा आपली परंपरा यापुढे कायम राहू याची आम्ही दक्षता घेऊ आणि कायम काम करत राहू.
जय गणेश.
जय गणेश.
युनिव्हर्सल फ्रेंड सर्कल मंडळानं 29 वर्षांच्या प्रवासात सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्याचा उत्तम मिलाप साधलाय. भविष्यातही हे मंडळ समाजसेवेचा वसा घेऊन नवनवीन उपक्रम राबवत राहील, यासाठी त्यांना आर न्यूज परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. कॅमेरामन गिरीश मेणसीसह ऋतुजा भोसले, गडहिंग्लज.